वडनेरगेट आर्टिलरी सेंटरमध्ये 2 वर्षाच्या चिमुरड्यावर बिबट्याचा हल्ला. दिनांक 23 सप्टेंबर रात्री 10 वाजेच्या सुमारास नाशिक आर्टिलरी सेंटर येथे घराच्या दारात खेळत असणाऱ्या 2 वर्षीय बालकास बिबट्याने आपले भक्ष्य बनविले. ऋतिक गंगाधर असे या चिमुरड्याचे नाव आहे. अवघ्या 2 महिन्याच्या कालावधीत या शिवारात बिबट्याने हा दुसरा बळी घेतलाय. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांनी वन विभागाच्या रेस्क्यू टीमला घटनेची माहिती देऊन स्वतः घटनास्थळी आपल्या टीमसह बाळाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. पित्यासमोर घराच्या दारातून बिबट्याने आपल्या काळजाचा तुकडा तोडून नेल्याने दुःखाचा डोंगर या परिवारासह संपूर्ण परिवारावर कोसळलाय. देशाचे रक्षण करणारा सैनिक मात्र आपल्या मुलाचे संरक्षण करण्यात त्याला अपयश आले, यापेक्षा मोठे दुःख ते काय? परिसरातील नागरिक मात्र या नरभक्षी बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी करत आहेत. संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून अवघ्या 2 वर्षाच्या चिमुरड्याप्रती हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.